नमस्कार, Republic Maharashtra News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया विशेष ग्राउंड रिपोर्ट. शिस्तप्रिय आणि कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणून ज्यांची संपूर्ण नांदेडच नव्हे तर महाराष्ट्रामध्ये ओळख निर्माण असलेले जिल्हाधिकारी अभिजीत राऊत यांची नुकतीच छत्रपती संभाजीनगर येथे बदली झाली आहे. माननीय जिल्हाधिकारी अभिजीत राऊत यांनी आज माध्यमांशी संवाद साधताना आपल्या अडीच वर्षाच्या नांदेड येथील कारकिर्दीतील महत्त्वाच्या टप्प्याची माहिती दिली. दिलदार नांदेडकरांनी अडीच वर्ष दिलेल्या सहकार्याबद्दल त्यांनी प्रत्येकाचे आभार व्यक्त केले. Republic Maharashtra News साठी उपसंपादक नरसिंग पेटकर, नांदेड.
सप्टेंबर 2022मध्ये माझी नांदेड येथे जिल्हाधिकारी म्हणून नियुक्ती झाली होती आणि त्यानंतर जवळपास अडीच वर्षांचा मला इथं कार्यकाळ सेवा करण्यासाठी मिळाला. सर्वप्रथम मी नांदेड जिल्ह्यातील सर्व जनतेचं <clears throat> आणि सर्वच घटकांचं मी आभार मानतो की आपण या काळामध्ये खूप सहकार्य केलं, खूप प्रेम दिलं आणि एकंदरीत अडीच वर्षाचा अतिशय सॅटिस्फॅक्टरी, समाधानकारक आणि आनंददायी अशा प्रकारचा हा कार्यकाळ मला पूर्ण करता आला. शासकीय नोकरीमध्ये बदल्या होतच असतात. अर्थात सगळ्यांना असं वाटतं की नांदेडसारख्या ठिकाणी अजून थोडा जास्त वेळ मिळाला असता तर, परंतु तो बदलीचा असा एक क्रम आहे की तो आपल्याला चुकवता येत नाही आणि त्यात विशेषतः थोडंसं वन स्टेप अहेड प्रमोशनवरती पोस्टिंग झाल्यामुळे त्या ठिकाणी मला आता होत आहे मी. परंतु एकंदरीत या मागच्या अडीच वर्षांमध्ये अनेक वेगवेगळ्या गोष्टींचा या ठिकाणी अनुभव आला. म्हणजे महत्त्वाचं म्हटलं की दोन निवडणुका या काळात झाल्या, त्यापैकी दुसरी निवडणूक जी होती त्यावेळेस आपल्या लोकसभा पोटनिवडणूक आणि विधानसभा अशा सोबत आल्या आणि निवडणुकीची एक प्रक्रिया अतिशय पारदर्शकपणे आणि नियमांना पूर्णतः धरून पार पाडण्याचा आपण जो प्रयत्न केला त्यात चांगल्या प्रकारे यशसुद्धा मिळालं. कुठेही निवडणुकांना गालबोट न लागता ह्या सगळ्या प्रक्रिया पूर्ण झाल्या. सोबतच शेती आणि शेतकरी या विषयांमध्ये काम करण्याची माझी जी नेहमीची इच्छा होती आणि जळगावमध्ये सुद्धा सुरुवात केली होती, त्याविषयी खूप काम करण्यासारखं या ठिकाणी होतं, ते चांगली एक संधी मिळाली. उच्च मूल्य उत्पादनांवरती आपण भर दिला होता. केळीची निर्यात असेल, फुलशेती असेल किंवा ऑर्गॅनिक फार्मिंगमध्ये आपण 50 शेतकऱ्यांना सर्टिफिकेट मिळवून दिले आणि यावर्षी अजून 150 लोकांना त्यात मिळतील. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांचे जे इतर मूलभूत विषय असतात, बियाणे असतील, खतं असतील, महत्त्वाचं म्हणजे जलसिंचनामध्ये प्रयत्न होता की लोकसहभागातनं जास्तीत जास्त कामं व्हावेत. त्या अनुषंगाने गेल्या वर्षी आपण 164 ठिकाणी गाळ काढण्याची मोहीम लोकसहभागातनं घेतली. पाऊससुद्धा बऱ्यापैकी झाला आणि त्यामुळे यावर्षी आपण बघितलं की जिल्ह्यातल्या सगळ्या तालुक्यांमध्ये आपली भूजल पातळी चांगल्या प्रकारे वाढलेली आहे. अतिवृष्टीचे काही आपल्याकडे इन्सिडेंट झाले होते. तीनही वर्षामध्ये अतिवृष्टी होती, त्या ठिकाणी वेळेवर मदत कार्य पोहोचवण्याची आपण दक्षता घेतली. सोबतच जे वेगवेगळे शासकीय कार्यक्रम होते आणि मोठे मोठे जे इव्हेंट्स होते त्यामध्ये विशेषतः शासन आपल्या दारीचा महाराष्ट्रातला सर्वात चांगला कार्यक्रम माझ्या मते नांदेडमध्ये आपण घेऊ शकलो. महासंस्कृती अभियान हा एक खूप अभिनव प्रयोग आपण त्यावेळेस केला आणि एक खूप चांगला कार्यक्रम त्यावेळेसही झाला. त्याचबरोबर लाडकी बहीण योजनेचा मेळावा असेल किंवा वीर बाल दिवसचा श्रद्धांजलीचा कार्यक्रम आपण घेतला होता. त्या व्यतिरिक्त माळेगावची यात्रा असेल, माहूरच्या यात्रा असतील, जिल्ह्यातील गुरुद्वाराचे जे काही वेगवेगळे कार्यक्रम असतात, बावरीनगरचा आपला परिषद असेल, प्रत्येक ठिकाणी किंवा कंधारचा उरूस असेल, तर सगळ्याच विविध समुदायांचे जे कार्यक्रम होते ते यशस्वीपणे आपल्याला आयोजित करता आलेत. कुठेही गालबोट लागेल अशा प्रकारची कोणती घटना या कालावधीमध्ये घडली नाही. हा कालावधीमध्ये खरं तर सामाजिक आंदोलनंसुद्धा मोठ्या प्रमाणावर झाली. मग आरक्षणाचा विषय असेल किंवा परभणी येथे झालेल्या घटनेचे प्रतिसाद, इतर काही घटना असतील, त्यातही जिल्ह्यातील सगळ्या नागरिकांनी, संघटनांनी खूप चांगलं सहकार्य केलं आणि कधीही प्रशासनाच्या शब्दाबाहेर ते गेले नाहीत आणि नेहमी सहकार्याची त्यांची भूमिका राहिली. त्याबद्दल मी त्यांचा सुद्धा आभार व्यक्त करतो. अनेक इतर नवीन नवीन आपण उपक्रम राबवण्याचा प्रयत्न केला. नांदेडला ग्रामीण महाराष्ट्रातील एक स्पोर्ट्स हब बनवण्यासाठी आपण सुरुवात आता केलेली आहे आणि आगामी काळामध्ये नवीन जिल्हाधिकारी आणि आपली सगळी टीम हे सुद्धा त्याला निश्चितपणे पाठबळ देतील. त्याचबरोबर आपल्याकडे फर्टिलिटी क्लिनिक ही एक नवीन संकल्पना आपण आरोग्य विभागामार्फत सुरू केली. त्याचा लाभ घेत आहे. त्यामध्ये सुद्धा एक म्हणजे खऱ्या अर्थानं समाधान देणारं असं एक या काळामध्ये खऱ्या अर्थानं जिल्ह्यातील सगळे लोकप्रतिनिधी असतील, जिल्ह्यातले तत्कालीन पालकमंत्री असतील, आताचे पालकमंत्री सहकार्य केलं. नेहमी त्यांनी आम्ही मांडलेल्या विषयांवरती सकारात्मक प्रतिसाद दिला. कधीही कोणाशी कुठल्याही प्रकारचं संघर्ष होण्याची वेळ आली नाही, हे सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर जे मार्गदर्शक जे अधिकारी आहेत, शिवाजी आयुक्त म्हणून सुनील सरांनी खूप चांगलं मार्गदर्शन केलं. त्यांनी मराठवाड्याचे विषय जे आहेत ते मला खऱ्या अर्थानं <clears throat> त्यांच्याकडनंच कळाले. मग इनाम जमिनींचा विषय असेल किंवा इतर जे विषय असेल त्यामध्ये. त्यानंतर अर्धट साहेबांनी सुद्धा चांगलं गायडन्स केलं आणि अर्थात आता जावडेकर सर निवडणुकीच्या वेळेस सुद्धा जे गायडन्स केलं त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. मंत्रालयातही मला वाटतं अमित सर असतील, त्यानंतर नितीन परीट सर, सौमिक मॅडम यांचं सचिव म्हणून नेहमी मार्गदर्शन लाभलं. राजेश कुमार सर आता ते विषय, पूर्वी देवरा सर होते, विषय महसूल विभागाचे विषय त्यांनी खूप महत्त्वाचं याच्यामध्ये योगदान दिलं. IG आपल्याकडे सिनियर रँकचे ऑफिसर काम केलं, महावर सर होते, प्रमोद सरांनी सुद्धा जे सगळे सोबतचे आमचे सहकारी अधिकारी आहेत. मी जॉईन झालो त्यावेळेस लहाने साहेब होते, ठाकूर मॅडम होत्या. त्यानंतर मग एक एक अधिकारी बदलत गेले. गोविकडे साहेब आले, कोकाटे साहेबांचा खूप चांगला ट्युनिंग राहिला, मॅडम आहे, करनवाल मॅडम आहे. या सगळ्यांसोबत खूप चांगलं ट्युनिंग, महापालिकेचे आयुक्त गोविकडे साहेब आहेत, चांगलं ट्युनिंग होतं. त्याचा एक चांगला परिणाम मला वाटतं प्रशासनातही उमटला. सगळे SDM, tehsildar, deputy collector, additional collector या सगळ्यांचं खूप म्हणजे मनापासून आभार मानतो. महसूल परिवारातले आमचे सगळे जे अधिकारी कर्मचारी आहेत त्यांनी सुद्धा खूप चांगलं काम केलं. महसूल स्पर्धा 2022-23ची आम्ही जिंकली आणि आता आपण राज्य स्पर्धेचं आयोजन करतोय. प्रत्येक विभागामध्ये मिशन 100 डेजचं सुद्धा आपण आता चांगलं काम सुरू केलं आहे आणि सगळे जे अधिकारी आहेत, मग आमचे ॲडिशनल कलेक्टर असतील, RDC असतील, इतर जे आमचे सगळे अधिकारी आहेत त्यांनी खूप मदत केली. इतर विभागांचे अधिकारी DIO असतील, खूप विभाग आहेत, सगळ्यांचं नाव घेता येणार नाही. इलेक्शनचे आमचे डेप्युटी इलेक्शन ऑफिसर आहेत, या सगळ्यांनी खूप महत्त्वाची कामगिरी बजावली आणि त्यांच्या सगळ्यांच्या सहकार्यानंच हे शक्य झालं. कारण शेवटी हे टीमवर्क असतं. प्रशासन म्हणजे खरं तर आपला जो राष्ट्रीय खेळ हॉकीसारखं असतं की एकच खेळाडू काही बॉल पुढच्या व्यक्तीला एकाच व्यक्तीला पासच द्यावं लागतं. त्याच टीमवर्कनं नेहमी काम करण्यावरती माझा भर राहिला. समृद्धी लँड ॲक्विजिशन असेल, वर्धा नांदेडचं लँड ॲक्विजिशन किंवा जिल्ह्यातल्या नॅशनल हायवेची जी नेटवर्क बनवायचं होतं त्यामध्ये सुद्धा मी इन्व्हॉल्व करण्याचा प्रयत्न केला. एकंदरीत अतिशय सॅटिस्फाईड असा प्रकारचं टेन्युअर आहे आणि इथून पुढे सुद्धा नेहमी नांदेडकर आणि नांदेड माझ्या लक्षात राहील. विशेष आठवण म्हणजे माझ्या पहिल्या मुलीचा जन्म याच ठिकाणी झाला, त्यामुळे आयुष्यभराची एक मेमरी निश्चितपणे बनलेली आहे. त्या अनुषंगाने मी पुन्हा एकदा समस्त नांदेडकरांचे आभार मानतो. सगळ्या सहकार्याबद्दल धन्यवाद.
लोकसभा आणि विधानसभा एकत्र फक्त नांदेडमध्ये आव्हान किती म्हणजे?
निश्चितपणे खूप मोठं आव्हान होतं, कारण यामध्ये मतदान केंद्रावरती दोन मशीन्स करणे, त्यासाठी अतिरिक्त मनुष्यबळ देणे आणि या दोन मशीनमध्ये कुठं कन्फ्युजन होऊ नये यासाठी त्याची.